मित्रांनो, तुम्हाला ऍग्रो टुरिझम म्हणजे कृषी पर्यटन बिझनेस करायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत न थांबता पहा. कृषी पर्यटन कसा असावा, आलेल्या पाहुण्यांचे आदरातिथ्य कसे करावे, कृषी पर्यटनसाठी किती जागा असावी, राहण्याची व जेवणाची व्यवस्था कशी करावी.
ॲग्रो टुरिझमचा गायडन्स अर्थात व्यवस्थापक मॅनेजर ही पोस्ट माझ्याकडे आहे. पराशर ॲग्रो टुरिझम ही संकल्पना काय आहे ही मी तुम्हाला आज थोडक्यात सांगणार आहे. ही पराशर ॲग्रो टुरिझम जे आहे ते हे दोन हजार अकरा साली ओपन झालं, म्हणजे तयार झालं. तर हे तयार होत असताना याचे मालक मनोज हडवळे, हे हडवळे हो, याच गावचे रहिवासी आहेत.
मनोज हडवळे.
जसं की दोन हजार अकरा साली हे ॲग्रो टुरिझम ओपन झाले, त्याच्या अगोदर ते एम एस सी ॲग्री झालेले, शिक्षण त्यांनी घेतलेले आहे.
M S C agri.
तर वर्ध्याला ते स्टेट बँकेमध्ये जॉबला होते. त्यावेळेस त्यांनी तो नोकरी पूर्णपणे सोडली की नोकरीमध्ये त्यांचं मन लागलं नाही. की जसं की नोकरी म्हणजे कशी की वयाच्या साठ वर्षापर्यंत त्या चौकटीमध्ये राहायचं, म्हणजे नोकरी आली म्हणजे बंधन आले.
हम्म. बंधन आलं.
स्वतःचा व्यवसाय बिझनेस असेल किंवा काय असेल तर त्याला जग मोकळं असतं. तर त्यांनी एम एस सी ॲग्री करत असताना की त्यांना तिथे ही गोष्ट जाणवली, ॲग्रो टुरिझमची संकल्पना जाणवली की लोक पूर्वी गांधीजी म्हणत होते खेड्याकडे चला, बरोबर, पण लोक शहराकडे वळाले.
खेड्यात चला. हम्म.
पण पुन्हा आता लोकांना नव्याने खेड्याकडे यायचे, म्हणजे बऱ्याचशा लोकांचा शेतीकडचा संपर्क संदर्भ कमी झालेला आहे, शेतीकडचा टच कमी झालेला आहे. त्यामुळे बऱ्याचशा लोकांना नव्याने शेती पाहायची, त्यासाठी ही संकल्पना योग्य आहे. म्हणजे जसं की त्यांनी ती नोकरी सोडली, दोन हजार अकरा साली हे पूर्णपणे ओपन केलं. इथे येणारी लोकंसुद्धा पुणा मुंबई या साईडचे आहेत. नॉन महाराष्ट्रीयन लोकं आमच्याकडे जास्त प्रमाणात येतात, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरील लोक.
बाहेरची जास्त.
हो, तर आजतापर्यंत आमच्याकडे फॉरेनरसुद्धा भरपूर आले आहेत. पुण्याला सिम्बायोसिस कॉलेज आहे, त्या कॉलेजसोबत आम्ही टायअप केलेले आहे. तर आतापर्यंत आमच्याकडे तेवीस देशातील लोकं येऊन गेलेले आहेत जवळपास. आणि इथे जेवण पूर्णपणे व्हेजिटेरियन, महाराष्ट्रीयन ऑथेंटिक जेवण आहे, घरच्यासारखं. तर आता जे काल आमच्याकडे एक गेस्ट आलेले आहेत, ते नेहमी येतात, ते रायटर आहेत, थोडक्यात म्हणजे चित्रपट लिहित आहेत.
अच्छा.
काल आले आहेत, एक दहा बारा दिवस इथे राहणार आहेत, थांबणार आहेत. इथे काम करण्यासाठी त्यांना शांत वातावरण आहे. जसं तुम्हाला जाणवलंच असेल, जसं की तुम्ही हायवेपासून आतमध्ये वळाला, हे ॲग्रो टुरिझम जे आहे तर हायवेपासून तीन किलोमीटर आतमध्ये आहे, बरोबर.
हो.
आणि त्याचबरोबर याच्या आजूबाजूची एक दोन किलोमीटरची जी शेती आहे त्या त्या शेतीतील शेतकरी याच्याशी कनेक्ट आहेत. आता हा आमचा एक एकरचा बेस कॅम्प आहे, परंतु आम्ही आलेल्या पर्यटकांना काय दाखवतो, आजूबाजूच्या वीस किलोमीटरच्या आतील शेती, पर्यटन स्थळे जे काय असतील, तर जसं की जुन्नरमध्ये जर पाहिलं तर पर्यटनाची स्थळे जास्त करून पश्चिम पट्ट्यामध्ये आहेत, म्हणजे नाणेघाट जुन्नर तिकडे आहेत.
पश्चिम पट्ट्यामध्ये जास्त नाणेघाट.
आम्ही पूर्व पट्ट्यामध्ये आहे, इकडे जास्त काही नाहीत, परंतु जे जे अवेलेबल आहे, जसं की इकडे जर आण्याला जर गेला तर नॅचरल ब्रिज आहे, जसं की त्याचा नाईन्टीन एटी फोरचा रिसर्च पेपरसुद्धा आहे. तसंच जर पुढे जर गेलात तर एक पाच सहा किलोमीटरवरती आणे पठार आहे, तिथे सकाळच्या वेळेस जर गेलात तर हरणं दिसतात, काळवीटं, मोर वगैरे दिसतात. ती पर्यटकांना आम्ही दाखवण्यासाठी नेतो. पावसाळ्याच्या दिवसामध्ये आमच्या इथं फॉरेस्ट एरिया, आमच्या गावाला जवळजवळ दोन हजार एकरचा फॉरेस्ट एरिया आहे, तिथे आम्ही त्यांना नेतो. छान धबधबे असतात, वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज तिथे पाहायला मिळतात, पक्षी पाहायला मिळतात. हे त्यांच्यासाठी नवीन आहे आणि ज्यांनी खरं तर शेती पाहिली नाही अशी लोकं शेतीचा अनुभव घेण्यासाठी येत असतात. आता बऱ्याच जणांनी असे की आमच्या तालुक्यामध्ये सर असे वीस ते पंचवीस ॲग्रो टुरिझम नव्याने ओपन झालेत, काही होत आहेत. म्हणजे स्ट्रक्चर बऱ्याच जणांनी कॉपी केले, परंतु संकल्पना कॉपी नाही केली, त्याचं रूपांतर त्यांनी हॉटेलमध्ये केले.
केली हा. हा.
हो, अशा रूम्स बनवल्या. आमच्याकडे आठ कॉटेजेस आहे, इकडे चार आणि इकडे चार. वन टाईम वीस लोकं राहू शकतात. त्यांनी रूम वगैरे अशा तयार केल्या, संपूर्ण कन्सेप्ट अशी आहे, परंतु आत पुढे काय करायचं ते त्यांनी तसं केलेलं नाही आहे. मग तिथे हॉटेलमध्ये रूपांतर, नॉनव्हेज जेवण आलं, ड्रिंक आलं, लिकर आलं. आमच्याकडे त्या गोष्टीला परवानगी नाही.
परवानगी नाही.
हा, ही आमची सगळ्यात महत्त्वाची कन्सेप्ट आहे.
पारशरच्या गावा गावा फुलतोय स्वप्नांचा मेळावा. मातीचा गंध हा घेऊन आला, झाडांच्या सावलीत विसावा. आम्ही गेलो तिथं पारशरला, सूर्याची किरण नाचत होती. झुळझुळ वार, कानात गाणं, प्रकृतीची जादू हृदयात होती. शेतावर चालली मजा भारी, शेतीच सौंदर्य दिसत जिथं सारी. गाईचा घंटा.